प्रभाग क्रमांक 14. प्रभाग क्रमांक 3.
आज नगरपालिकेचे जे आरक्षण सोडत झाली आहे, जे अपेक्षित होतं तेच निघालं का, काय वाटतं?
यस, जे याच्या अगोदर जे आरक्षण काढण्यात आले होते तसेच आरक्षण या ठिकाणी निघालेले आहे. फक्त एका प्रभागाचा जो प्रॉब्लेम होता, 5चा 8मध्ये आणि 8चा 5मध्ये झाला होता, तर तो जो राखीव आहे तो तसाच परत करण्यात आला आणि आजच्या ज्या सोडवत ज्या झालेल्या आहे आरक्षणाच्या त्या अतिशय चांगल्या आणि व्यवस्थितशीर झालेल्या आहे आणि ज्या आम्हाला अपेक्षित आहे तशाच झालेल्या आहे. आणि आम्ही या आपल्या माध्यमातून सर्व जे उभे राहणारे उमेदवार आहे आम्ही त्यांना आमच्या वतीने शुभेच्छासुद्धा देतो.
आमच्याकडे एक व्हिडिओ हाती लागला आहे की तुम्ही आणि भाजपचे शहर अध्यक्ष दोन्ही हात मिळवणी करत आहे, कोणाच्या विरोधात हे हात मिळवणी आहे तुमची?
नाही, कोणाच्या विरोधात हात मिळवणी, विचारधारा त्यांची वेगळी आहे, आमची वेगळी आहे. आम्ही बालपणचे मित्र आहे, भेटलो, बोललो आणि हात मिळवला, याच्यात राजकीयाचा विषय काहीच नाही.
ओके.
किंवा कोणाचं जर पोट दुखत असेल तर त्याला इलाज नाही.
ओके, आता थांबा. हां, चला.
जमतो जमतो जमतो.
माझं नाव नीलम आकाश दळवी. मी आज इथे बुलढाणा शहर 2025 सार्वजनिक निवडणुकांसाठी महिला आरक्षण सोडतसाठी आले आहे. काल बुलढाणा शहरासाठी सर्वसाधारण महिला नगराध्यक्षपदासाठी सोडत निघाली आहे, याचा मला खूप आनंद होत आहे. याआधीसुद्धा महिला नगराध्यक्ष राहून गेल्या, पण पाहिजे तसा हा विकास होऊ शकला नाही. यासाठी आता जी सर्वसाधारण महिलाची सोडत निघाली आहे, तर माझी अशी इच्छा आहे की ॲक्टिव्ह नगराध्यक्षसाठी ज्या उमेदवार आहेत किंवा नगरसेविकासाठी ज्या ॲक्टिव्ह उमेदवार तुमच्या वार्डामध्ये असतील त्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न करा. यापुढे आपल्या बुलढाणा शहराचा विकास हा महिलांच्या हाती येणार आहे. यासाठी मी खूप सर्वांचे आभार मानते आणि अभिनंदन करते. नारी शक्तीचाच विजय होईल आपल्या बुलढाणा शहरासाठी. धन्यवाद.
नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 अंतर्गत आज बुलढाणा नगर परिषदेच्या प्रभागनिहाय आरक्षण सोडतीचा कार्यक्रम आज नगर परिषदेच्या हॉलमध्ये आज निश्चित करण्यात आला. आज आपण बुलढाणा नगर परिषदेचे एकूण जे 15 प्रभाग आहेत त्या 15 प्रभागामधील एकूण जे 30 जागा आहेत या 30 जागामधील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकाचा मागास प्रवर्ग तसेच अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला आणि नागरिकाचा मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण महिला या कॅटेगरीसाठी आज आपण आरक्षण निश्चित केलेले आहे. या आरक्षण निश्चितीच्या वेळी सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सर्व सन्मान्य पत्रकार, सर्व सन्मान्य नागरिक हे उपस्थित होते. आजचा जो आरक्षण सोडतीचा कार्यक्रम आहे यामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी जे आरक्षण निश्चित करण्यात आले ते लोकसंख्येच्या ते 9 ऑक्टोबर ते 14 ऑक्टोबर.